आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स आहेत. प्रॉब्लेम्स का आहेत? तर आपल्या हातामध्ये आपल्याला पाहिजे तेवढे पैसे नाही आहेत. पैसे का नाही आहेत? तर आपला शुक्र हा बळकट नाही. आपला शुक्र कसा बळकट करायचा आहे? तर आपल्याला शुक्र बळकट करण्यासाठी एक तेजपत्त्याची गरज आहे. हो, तेजपत्त्यामुळे आपला शुक्र बळकट होईल आणि आपल्याला पाहिजे तेवढे पैसे आपल्या घरामध्ये येतील. आपल्याला काय करायचे आहे? एक तेजपान घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती निळ्या रंगाच्या शाईने आपली इच्छा आहे ती त्या तेजपानवर लिहायची आहे आणि थोडीशी दालचिनीची पावडर त्या तेजपानवर आपल्याला स्प्रिंकल करायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक अखंड लवंग त्या तेजपानावर आपल्याला टोचून घ्यायची आहे. आपल्याला एक भीमसेनी कापुराचा तुकडा पणतीमध्ये घालायचा आहे, ती प्रज्वलित करायची आहे आणि आपण जी विश आपण ज्या तेजपानावर लिहिलेली होती ते विश लिहिलेलं तेजपान त्या कापरावर आपल्याला धरून त्याला पेटवायची आहे.